नमस्कार, sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा काहीतरी हलकं फुलकं खायचं असलं की नेहमीची डाळ खिचडी किंवा पुलाव मसाले भात नाही खाऊ वाटत, काहीतरी असं वाटतं वेगळं बनवावं, पण काय बनवायचं? तर त्यासाठीच आज मी तुमच्यासोबत एक खास रेसिपी शेअर करते. झटपट बनवून तयार होते आणि चवीला भन्नाट लागते. एकदम कमी मसाले, कमी साहित्याचा वापर करून ही तयार होते. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ या ठिकाणी तुम्ही कोणताही वापरू शकता. मी रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरते, बासमती तुकडा, तो तांदूळ घेतला आहे. आता ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे डाळ मोजून घ्यायची आहे. तर इथे मी ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्या वाटीने अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. तर हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला तूर डाळीचाच वापर करायचा आहे. डाळ कोणतीही मिक्स करून घ्यायची नाही किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरी डाळ वापरायची नाही. आता डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेऊयात आणि एक 2 ते 3 वेळा हाताने चोळून पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आणि या ठिकाणी डाळ आणि तांदूळाचं प्रमाण घेताना एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ असंच घ्यायचं आहे. तर इथे मी तांदूळ एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने हाताने चोळून धुवून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. डाळ आणि तांदूळ पूर्णपणे पाण्यामध्ये बुडतील इतकं पाणी घालायचं आहे. झाकण ठेवायचं आणि हे डाळ आणि तांदूळ एक 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. डाळ आणि तांदूळ 15 मिनटं भिजतायत तोपर्यंत तुम्ही बाकीची तयारी करून घेऊ शकता. तर इथे 15 मिनटं झाले आहेत, डाळ आणि तांदूळ छान भिजले आहेत. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि तेलामध्येच एक चमचा तूप घालायचं. या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे तेलाचा वापर करू शकता किंवा पूर्णपणे तुपाचा वापरसुद्धा करू शकता किंवा या पद्धतीने जसं मी वापरलं आहे एक चमचा तूप आणि एक चमचा तेल असा सुद्धा वापर करू शकता. तर इथे तूप तेल छान असं गरम झालंय, तूप पूर्णपणे वितळलंय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडले की आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायची आणि त्यासोबतच इथे मी 6 ते 7 काळी मिरी घेतली आहे ती घालायची. त्यानंतर इथे मी 4 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या आणि त्यासोबतच 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची. तर या ठिकाणी कढीपत्ता फ्रेश किंवा तुम्ही वाळवून घेतलेला असेल तरी चालेल, पण कढीपत्ता स्किप करू नका, नक्की घाला. त्यानंतर आता हे सर्व साहित्य एक अर्धा मिनटं मंद आचेवरती मी तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे चौकोनी तुकड्यामध्ये आणि थोड्याशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले आहेत. तो कांदा घालायचा आणि कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. या ठिकाणी कांदा पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा नाही, तर जसा मी चिरून घेतला आहे थोड्याशा मोठ्या आकारामध्ये तसाच चिरून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता यामध्ये इथे मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. लसूण ठेचून घालायचा नाही, अख्ख्या पाकळ्या लसणाच्या यामध्ये घालायच्या आहेत. त्याचसोबत कांदा भाजून झाल्यानंतर लसूण घालायचा आहे, सुरुवातीला तेलामध्ये घालायचा नाही. त्यासोबतच इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा चौकोनी मोठ्या तुकड्यामध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता लसूण आणि टोमॅटो कांद्यासोबत टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो परतून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे, मंद आचेवरती परतून घ्यायचं नाही. तरी ते टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते ती वापरायची आहे, 1 चमचा धने पावडर आणि हा पदार्थ बनवण्यासाठी वापरला जाणारा सर्वात महत्त्वाचा मसाला तो म्हणजे रसम मसाला. तर 2 चमचे इतका रसम मसाला यामध्ये घालायचा आहे. आणि आता पुन्हा हे सर्व पावडर मसाले कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. तर या ठिकाणी जर तुमच्याजवळ रसम मसाला नसेल तर तुम्ही 2 चमचे सांबर मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडंसं पाणी घालून हे सर्व साहित्य परतून घेतलं होतं. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जे डाळ आणि तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजवून घेतले होते ते घालायचे. तर इथे डाळ आणि तांदूळ मी पाण्यामध्ये फक्त 15 मिनिटं भिजवले होते, त्यापेक्षा जास्त नाही. डाळ तांदूळ घातले की आता यामध्ये इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरची मी अशा पद्धतीने मधून कट करून घेतली आहे. आता या हिरव्या मिरच्या यामध्ये घातल्या की पूर्ण तांदूळ भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायचा आणि एक 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ अशा पद्धतीने मसाल्यासोबत परतून घेतले की यामध्ये आपण जे काही मसाले घातले आहेत ते एकसारखे मिक्स होतात आणि आपण जो पदार्थ बनवतो तो चवीला भन्नाट लागतो. तर इथे डाळ आणि तांदूळ मसाल्यासोबत मिक्स करून एक 2 ते 3 मिनिटं मी परतून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं. तर पाण्याचं प्रमाण या ठिकाणी किती ठेवायचं हे मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी आपण तांदूळ मोजून घेतला होता 1 वाटी. आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला आहे त्याच्या 4 पट म्हणजे 4 वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. डाळीचं प्रमाण लक्षात न ठेवता या ठिकाणी तुम्ही तांदूळ किती घेतलाय त्यावरती पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. 1 वाटी तांदळासाठी मी या ठिकाणी 4 वाटी पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आता सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठसुद्धा सर्वत्र पसरलं जाईल. त्यानंतर आता कुकरला झाकण लावायचं. मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा.
तर इथे कुकरच्या 2 शिट्ट्या करून गॅस बंद केला होता. कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आहे. झाकण काढूयात. तर या ठिकाणी आपला हा पदार्थ अजून पूर्णपणे बनवून तयार झाला नाहीये, कारण या पदार्थामध्ये या पदार्थाला खरी चव आणणारा जिन्नस आपण यामध्ये अजून घातलंच नाहीये. तर इथे तुम्ही या रसम राईसची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जर घट्ट वाटत असेल तर एक अर्धी वाटी पाणी गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता. मला या रसम राईसची कन्सिस्टन्सी अशीच आवडते, त्यामुळे मी पाणी घालणार नाहीये. आता या रसम राईसला खरी चव आणणारा महत्त्वाचा जिन्नस म्हणजे चिंचेचं पाणी. तर इथे मी एक 4 चमचे चिंचेचं पाणी यामध्ये घातलं आहे. चिंच मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यानंतर पाणी गाळणीने गाळून घेतलं आहे आणि त्यानंतर यामध्ये वापरलं आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे चिंचेचं पाणी या रसम राईसमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता जर तुमच्याजवळ चिंच नसेल तर काय करायचं, तर त्याऐवजी तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस किंवा 1 चमचा आमचूर पावडर घालू शकता, पण शक्यतो जर शक्य असेल तर चिंचेचं पाणीच वापरा. आणि इथे आपला परफेक्ट असा साऊथ इंडियन पद्धतीचा रसम राईस बनवून तयार झाला आहे. कमी साहित्यात आणि चवीला भन्नाट असा हा रसम राईस तयार होतो. रसम राईस सर्व करूया. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा झाला आहे. तांदूळ डाळसुद्धा छान मऊसूत शिजले आहेत. नक्की बनवून पहा. नेहमीची डाळ खिचडी किंवा मसाले भात पुलाव खाऊन कंटाळला असाल तर त्यावेळी ही रसम राईसची रेसिपी नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.